श्री स्वामी समर्थ. तर आज इथे मी तुम्हाला मोदकाची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. बघा, अशा पद्धतीनं खूप सुंदर चवीला लागते. मध्ये छान असं सारण भरून केलेले हे मोदक आहेत, मसाला सारण. खूप सुंदर अशी ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुमच्याकडे भाजीला काही नसेल ना तर ही भाजी तुम्ही नक्की करा. चला तर मग आपण वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर इथे मोदकाची आमटी किंवा मोदकाची रस्सा भाजी करण्याकरिता सगळ्यात आधी आपल्याला मधलं सारण कर तयार करायचं करायचं आहे. तर इथे मी मोठे दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाच सहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आधी आपण ह्याचं मधलं सारण तयार करून घेऊया. तर इथे भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई गरम झालेली आहे. सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घेऊया. भाजीच्या रस्स्यासाठी इथं मी थोडंसं खोबरं आणि एक कांदा गॅसवर जाळी ठेवून त्याच्यावरती मी भाजून घेणार आहे. हवं तर तुम्ही तुकडे करून गॅसवरती कढईमध्ये भाजू शकता. आता मी हे गॅसवर इकडे बाजूच्या गॅसवर ठेवते, म्हणजे आपलं दोन्ही कामं होतात. आता शेंगदाणे भाजलेत पाहू. आता हे काढून घेऊया. गॅस कमी करून हे दोन चमचे तीळ भाजून घेऊया. थोडीशी खसखस असेल तर तुम्ही वापरू शकता, माझ्याकडची संपली म्हणून मी नाही टाकले. तिळाला जास्त वेळ लागत नाही भाजायला. तीळ छान भाजून झालेले आहेत, हे पण काढूया प्लेटमध्ये. एकदम कमी गॅसवर हे सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं. एकदम कमी गॅस करायचा आणि खरपूस असं भाजून घ्यायचं, म्हणजे याला मिक्सरमधून काढायची अजिबात गरज नाही. हाताने चोळलं तरी ते बारीक होतं. एकदम स्लो गॅस ठेवायचा. असं तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. बघा खोबरं भाजत आलेलं आहे. बघा खोबरं इथे छान भाजलेलं आहे. आता हे पण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तीळ टाकूया, थंड होऊ द्यायचे. शेंगदाणे टाकूया, खोबरं टाकायचं नाही, टाकलं तरी तुम्ही थोडंसं पटकन फिरून घ्या. दोन तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, दोन तीन अद्रकचे तुकडे आणि पाच सहा लसण पाकळ्या, कोथिंबीर. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, हे वाटण मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे काय प्लेटमध्ये हे खोबरं टाकूया आणि हातानेच असं बारीक करून घेऊया. हे बघा छान बारीक होतं, जास्त आपल्याला मिक्सरमध्ये टाकायची गरज नाही याला बारीक करायची. खरपूस असं भाजून घेतलं ना छान बारीक होतं. आता हे खोबऱ्यावरती हे वाटण टाकायचं.
आता हे वाटणावरती चवीनुसार लाल तिखट, दोन तीन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, बेतानेच टाका. आणि एक थोडंसं काळं तिखट घरचं, एकदम थोडंसं छोटा चमचा. चवीनुसार मीठ टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचा गरम मसाला टाकायचा, कुठलाही चालेल, कांदा लसूण मसालाही टाकू शकता तुम्ही किंवा गरम मसालाही टाकू शकता. एक चमचा तेल टाकून घेऊया याच्यावरती. सारणमध्ये छान बसलं जातं. हाताने असं एकत्र करून मिक्स करून घेऊया. हे मोदकामधलं आतमधलं सारण इथे तयार आहे. आता आपण वरली पारीची पीठ मळून घेऊया, मोदकाच्या पारीचं. आता हे बाजूला ठेवून देऊया. पारीचं पीठ चुरण्याकरता एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठी वाटी बेसन टाकायचे आणि दोन ते अडीच चमचे गव्हाचं पीठ आहे. जास्त गव्हाचं पीठ वापरू नका, नाहीतर पिठाळ लागतात. आता त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट टाकूया, थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडंसं हळद टाकूया आणि एक चमचा ओवा असा हाताने चोळून टाकायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं तेल टाकूया, थोडंसं कच्चं तेल. आता हे मिक्स करून घेऊया. आता याला थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा याचा. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदाच टाकू नका, जास्त पाणी लागत नाही याला, पिठाला नाही तर पातळ होतं. इथं मी घट्टसर असं गोळा बनवून घेतलेला आहे पिठाचा. आता ह्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. इथे मी बाजूच्या गॅसवर कांदा आणि थोडंसं खोबरं हे बघा छान असं भाजून घेतलेलं आहे. बाकीचं साहित्य तयार करेपर्यंत छान भाजलेलं आहे. आता ह्याला बारीक करून घेऊया चाकूच्या साहाय्यानं. मौसूद झालेला आहे कांदा, हातानं पण होऊ शकतो किंवा तुम्ही तेलामध्ये कट करून एक कांदा आणि खोबरं भाजून घेऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने जाळीवर भाजले मी, डायरेक्ट गॅसवर नाही भाजले. आता एक खोबऱ्याला आणि ह्याला कट करून घेऊया. छान मध्येपर्यंत कांदा भाजले. सगळं टाकायचं कांद्याचं, काहीच काढून टाकून द्यायचं नाही. भाजी खूप चवदार लागते अशा पद्धतीनं. कांदा थोडासा थंड होऊ देऊन मग आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं पण इथे छान भाजलेलं आहे.
कांदा आणि खोबरं थंड झालेलं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा खोबरं टाकले, त्याच्यामध्ये पाच सहा लसण पाकळ्या टाकायच्या, थोडीशी कोथिंबीर टाकूया, एक छोटी हिरवी मिरची पण टाकायची, थोडंसं तेल टाकायचं. आता याला मिक्सरमध्ये बारीक असं दळून घेऊया. कांदा खोबऱ्याची पेस्ट तयार आहे आपली इथे. आता आपण सर्वात आधी मोदक तयार करून घेऊया. मोदकाचं पीठ छान झालेलं आहे तयार. थोडंसं हाताने असं चोळून घेऊया बघा. आज हा संध्याकाळचा बेत आहे आमचा, मोदकाची भाजी, भाकरी आणि भात. रस्सा भाजी असते ना, त्याच्यामुळे वरणाची सुद्धा गरज नाही आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आपण. इथं मी पिठाचे गोळे करून घेतलेले आहे. आता याच्या पाऱ्या आपण लाटून घेऊया. छोट्या पुरीसारखं थोडंसं सुकं पीठ टाकायचं याच्यावरती, थोडंसं डाळीचं सुकं पीठ टाकायचं हरभऱ्याच्या, आणि हे लाटून घेऊया. सगळ्या पुऱ्या लाट अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि आपल्या मोदक तयार करायचं सारण भरून. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, अशा पद्धतीनं लाटून घ्यायचे. इथे मोदकाच्या सगळ्या पाऱ्या मी लाटून घेतल्या आहेत. आता छान भरून घेऊया याला. एक एक पारी घेऊन याच्यामध्ये सारण भरून आपल्याला मोदकासारखं भरून घ्यायचं. असा खोल करायचा भाग मधला आणि मध्ये सारण भरायचे. एवढंही गच्च भरू नका आणि एवढंही कमी भरू नका, असं जेवढं बसेल तेवढं भरायचं. आणि जसं आपण मोदकाच्या पाऱ्या बनवताना तशा पद्धतीने हे बघा साईडनं असं दाबून घ्यायचं आणि अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं. हे शेंड्याला जे पीठ राहते ना थोडंसं काढून घ्यायचं. हे बघा किती छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे, भाजीचा मसाला मोदक. आता असेच मोदक सगळे तयार करून घेऊया.
इथं मी भाजीचे सगळे मोदक तयार केलेले आहेत. आता आपण रस्सा तयार करून घेऊया. रस्सा बनवण्याकरता गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला दोन पळी तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाले की आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचे. तर जिरे मोहरी टाकूया. आता हे तयार केलेलं वाटण टाकूया, कांदा आणि खोबऱ्याचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचे. थोडा कढीपत्ता, थोडंसं हिंग टाकूया. आता ह्या वाटणामध्ये काही मसाले टाकून घेऊया. थोडंसं भाजलं की टाकायचं मसाले आणि थोडंसं पाणी टाकून मग परत आपल्याला भाजून घ्यायचंय. थोडंसं लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, हळद, एक चमचा काळा मसाला घरचा आणि थोडासा गरम मसाला एक अगदी अर्धा चमचा. थोडंसं मिक्स करून घेऊया. थोडे आपण टाकलेले मसाले भाजले ना, हे राहिलेले जे आपण मधलं वाटण आहे ना, सॉरी जे मोदकामधलं सारण आहे ना, ते टाकून घेऊया. ते टाकल्यानंतर एक अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. पाणी टाकल्यानंतर मस्त असं तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचे आपल्याला वाटण आणि मग आपल्याला पाणी टाकून घ्यायचं मध्ये रस्स्यासाठी. सगळे मसाले, मीठ मी सगळं टाकून घेतलेलं आहे आणि आता हे छान भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. खूप छान भाजी होती, तुम्ही नक्की करून पहा. छान तेल सुटायला लागलेलं आहे. आणखीन एखादा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं, मग आपल्याला पाणी ॲड करायचं मध्ये. पाहू शकता साईडने तेल छान सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला पाणी ॲड करायचं मध्ये, पाणी टाकून घेऊया.
इथं मी तीन ग्लास पाणी टाकत आहे. रस्सा पुन्हा आळून येतो. आत्ता पातळ वाटायला लागला ना, पुन्हा उकळल्यानंतर जास्त आळून येतो, आणखी मोदक टाकल्यानंतर आळतो, म्हणून थोडंसं रस्साच ठेवायचा, म्हणजे खाताना छान असं भाजी रस्सा लागेल. पातळ मस्त चमचमीत भाजी तयार होते ही बघा. तुमच्याकडे भाजीला काहीच नसेल ना तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. पारंपरिक पद्धतीने केलेली भाजी आहे ही. जास्त मसाले नसेल तरी चालतं तुमच्याकडे. आता ह्याला छान उकळी घेऊन या. किती सुंदर कलर यायला लागला बघा आमटीला किंवा ह्या रस्स्याला मोदकाच्या बघा, आणि चवही खूप छान लागते. आता उकळलं ना याच्यामध्ये आपण मोदक सोडूया. उकळ यायला लागलेले. इथं आमटीला उकळी आलेली आहे मोदकाच्या. आता याच्यामध्ये एक एक करून आपण मोदक सोडूया. हे बघा, इथे मी सगळे मोदक सोडलेले आहेत. आता मीडियम टू लो गॅस ठेवून आपल्याला दहा मिनिटं ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तुम्ही झाकण अर्धवट ठेवून पण शिजवून घेऊ शकता. आता हे दहा मिनिटं आपण भाजी छान शिजवून घेऊया, म्हणजे मोदक पूर्ण असं शिजल्या जाईल, नाहीतर कच्चा राहतो. आता शिजवून घेऊया ही भाजी दहा मिनिटं. दहा ते अकरा मिनिटं मी ही भाजी मीडियम टू लो गॅसवर हे शिजवून घेतलेली आहे. अर्धवट झाकण ठेवलं होतं. हे बघा, छान असं भाजी शिजत आलेली आहे. चेक करून घ्यायचं हाताने मोदक, तेव्हाच कळतो आपल्याला, छान नरम होतो. हे बघा, हे मोदक छान इथे तयार, मोदकाची रस्सा भाजी इथे तयार आहे. तर गॅस बंद करून घेऊन आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. गॅस बंद केलेला आहे इथे मी. आता ही आपली मोदकाची रस्सा भाजी तयार आहे बघा अशा पद्धतीनं. हे बघा, मस्त अशी रस्सा मोदकाची आमटी तयार आहे. खूप छान लागते चवीला, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग नंतर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.